मी आंध्र प्रदेशमध्ये राहायची पाच वर्षापूर्वी आणि तिथे राहून माझ्या मुलीला त्यांचं जेवण खूप आवडायला लागलं. त्यांच्याबरोबर त्यांचा टिफिन खायची किंवा त्यांच्या घरी जायची आणि रसम राईसची तर ती दिवाणी झाली आहे. तिला रसम राईस इतकं आवडतं की आता सध्या पण मी घरामध्ये आठवड्यातून दोनदा रसम बनवते. ते खायला जेवढं म्हणजे छान लागतं ना, त्याने डायजेशन पॉवरही खूप सुधारते. आपलं जे जेवतो रोज ते डायजेस्ट चांग एकदम व्यवस्थित होतं. त्यामुळे मी रसम राईस हा नेहमी बनवते. आठवड्यातून दोनदा माझ्या घरामध्ये नेहमी बनतो. बनवायला खूप जास्त सोपं आहे. एकदा मसाला तयार करून ठेवला की रसम बनवायला बिलकुल अवघड नाही आहे. त्यासाठी बघा मी इथे तूर डाळ घेतली आहे. फक्त पाव कप इतकी आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे. तूर डाळ मी धुवून घेतली आणि आता त्याच्यामध्ये एक तांब्या इतकं पाणी ओतून घ्यायचं आहे. पाव चमचापेक्षाही कमी इथे हळद टाकून घेतली आहे आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं. कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि आता यातला आपण चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते. इथे मी पॅन तापत ठेवला आहे आणि सात ते आठ बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरचीचा कलर आपण म्हणजे कलरसाठीच वापर करतो, जास्त तिखट नसते, फक्त दहा टक्के तिखटपणा आणि बाकीचा नव्वद टक्के आपण कलरसाठी याला वापरत असतो. आणि या बघा म्हणजे एकदम सादळलेले आहे, यांच्यामध्ये कडकपणा बिलकुल नाही आहे. तर आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटण्यासाठी याला कडक करावं लागेल, त्यामुळे मी इथे थोडंसं भाजून घेते आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती कडक होईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आता मिरच्या भाजून झाला, पोहे खातो त्या चमच्याने इथे दीड चमचा मी तेल टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा मी चणा डाळ टाकून घेतली आणि एक चमचा तूर डाळ टाकून घेतली. आपल्याला तांबूस कलरवरती या तूर डाळ आणि चणा डाळ भाजून घ्यायच्या आहे. व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे दोन चमचे काळी मिरी टाकते. आपण जे बनवत आहोत रसम त्याचा पूर्ण फ्लेवर म्हणजे काळ्या मिरीचाच असतो, दुसरी कुठली आपण मसाला वापरत नाहीये. त्यामुळे दोन चमचे काळी मिरी मिरी टाकायची. व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर एक चमचा जिरं आणि चार चमचा धने टाकून घेतले. आता व्यवस्थित धने आणि जिरं भाजेपर्यंत आपल्याला छान असं हे मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची मी पंधरा ते वीस पाने टाकून घेतली आहे आणि पाव चमचा इतकं हिंग टाकून घ्यायचं. आणि आता पुन्हा व्यवस्थित आपल्याला मीडियम फ्लेमवरती याला कढीपत्ता कडक होईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला भाजून झालाय. आता इथे डाळ शिजली की नाही चेक करून घ्यायची. याला डाळ एकदम व्यवस्थित शिजली गेलेली पाहिजे आणि इथे खरंच डाळ एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. जी डाळ आपण फेटतो त्यानंतर याच्यामध्ये फेटल्यानंतर बिलकुल डाळ दिसता कामा नये, पूर्ण आपले एकदम पातळ वरण टाईप दिसलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बिलकुल एकही डाळ तुम्हाला दिसत नाहीये, इतपत डाळ आपली शिजली गेली पाहिजे. मिरच्याही छान व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि आता आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे पावडर करून झालेली आहे. आणि खरंच सांगू तुम्हाला, पूर्ण घरभर याचा इतका छान असा सुगंध मसाल्याचा पसरला होता. आणि कलर तर पहा तुम्ही, किती सुंदर कलर आला आहे. असं वाटतही नाही की आपण हा मसाला घरी बनवलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आणि आपण एकदम टाईट कंटेनरमध्ये म्हणजे हवाबंद डब्यामध्ये याला भरून घ्यायचा अशा प्रकारे आणि ठेवून फ्रीजमध्ये ठेवून आपण याला तीन महिने अगदी सहज वापरू शकतो. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडाडली की यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घेतलं. कढीपत्त्याची आठ ते दहा पाने टाकून घ्यायची आणि इथे मी उभा लांब पातळ असा कांदा कापून घेतलेला आहे. कांदा इथे एकदम ऑप्शनल आहे, नाही जरी घातला ना तरीही चालणार आहे, पण मला आवडतो तो रसममध्ये कांदा म्हणून मी घातलेला आहे. इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या, त्या टाकून घ्यायच्या आणि पुन्हा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे जी आपण बेडगी मिरची वापरली होती तीच दोन मिरच्या इथे तोडून टाकलेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर कापून टाकलेली आहे. हिंग मी मगाशी टाकायला विसरली होती, आता मी हिंग टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर मगाशी डाळीमध्ये पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ घालायचं आहे आणि थोडीशी पाव चमचा पुन्हा हळद टाकून घेतली. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी म्हणजे दोन ते तीन मिनिटासाठी याला झाकण ठेवून द्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे, म्हणजे छान शिजला गेलेला आहे. थोडासा कलथ्याने मी दाबून त्याला एकदम छान एकजीव करून घेतलं. चिंचेचा कोळ टाकून घेतला. एक मोठा लिंबू असतो तेवढी लिंबा एवढी मी चिंच गरम पाण्यामध्ये भिजायला घातली होती, त्याचा छान असा कोळ तयार केला, तो याच्यामध्ये टाकून घेतला. आणि आता इथे गरम पाणी टाकून घ्यायचं, थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाण्याचा वापर करायचा. आणि तुम्ही कलर पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे रसमला. पाणी टाकून झाल्याच्या नंतर इथे मी थोड्या चार मिरच्या, हिरव्या मिरच्या उभ्या अशा कापून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आणि जी डाळ शिजली होती ती टाकून घ्यायची. तर आता ज्या हिरव्या मिरच्या आपण टाकून घेतलेल्या आहे त्या छान मऊसूत म्हणजे एकदम नरम होईपर्यंत आपल्याला उकळी काढायची. त्या नरम पडल्या की आपण जो मसाला रसमचा मसाला तयार केला होता त्या तीन चमचे इथे मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये कोमट पाणी टाकून घ्यायचं. कोमट पाण्याने त्याच्या गोळ्या होत नाही आणि छान एकजीव करून घ्यायचा मसाला आणि जो रसम उकळत आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. तर अशा प्रकारे सगळं टाकून झाल्याच्या नंतर आता आपला मेन इन्ग्रेडियंट्स इथे राहिलेला आहे तो म्हणजे ब्लॅक पेपर.
आपण इथे दुसरे कुठलेही मसाले ब्लॅक पेपरशिवाय वापरलेले नाही आहे. ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिरीची पावडर इथे टाकून घेतली मी पुन्हा पाव चमचा आणि छान अशी उकळी काढून घेतली. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं रसम तयार झालेलं आहे. मी रसमची खूप जास्तच तारीफ केली कारण ते खूप छान बनतं. माझ्या घरामध्ये तर रसम झाल्या झाल्या अशा सगळेजण वाट्या घेऊन बसतात आणि मस्त मी तर पहिलेही रसम राईस खायच्या आधी वाटीभर रसम पिते, त्यानंतरच रसम राईस खायला सुरुवात करते. आणि अशा प्रकारे आपला रसम तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता रसम म्हटल्यावर राईस तर झालाच पाहिजे. मी राईस पण बनवून घेतलेला होता, त्यामध्ये मी भरपूर प्रमाणात राईस कमी घेतला तर रसम जास्त घेते आणि मस्त एन्जॉय करते. तुम्हीही बनवून बघा आणि एन्जॉय करा.